आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातलं मतदान उद्या होणार असून यात 9 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या मिळून 96 मतदारसंघांचा समावेश आहे. राज्यात पुणे, शिरूर, मावळ, अहमदनगर, शिर्डी, नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद आणि बीड इथं उद्या मतदान होणार आहे. राज्यात या टप्प्यात एकूण 298 उमेदवार नशीब आजमावत आहे. मतदानासाठी राज्यातली निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. चौथ्या टप्प्यातल्या मतदानासाठी मतदान केंद्रस्तरीय कर्मचाऱ्यांना आज साहित्याचं सकाळी वाटप करण्यात आलं. आपल्या सरकारनं गेल्या 10 वर्षांमध्ये गरिबांना सक्षम करण्यावर तसंच त्यांच्यासाठी रोजगाराच्या संधी निर्माण करण्यावर भर दिल्याचं पंतप्रधान आणि वरिष्ठ भाजपा नेते नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रत्येक नागरिकाला सक्षम केल्यानं आणि त्यांना यशस्वी होण्यासाठी लागणारी साधनं उपलब्ध करून दिल्यानं खराखुरा विकास घडून येतो, हे भारतानं जगाला दाखवून दिलं आहे, असं त्यांनी एका इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. गेल्या 10 वर्षात 25 कोटी जनता गरिबीतून बाहेर आल्याचं ते म्हणाले. भारतातलं बेरोजगाराचं प्रमाण जगात सर्वात कमी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सध्या देशात सुरू असलेली लोकसभा निवडणूक लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी आहे, असं काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं आहे. खरगे यांनी आज धुळ्यात शिंदखेडा इथं महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारासाठी सभा घेतली, त्यावेळी ते बोलत होते. नाशिकमधले काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे यांना काँग्रेसनं पक्षातून 6 वर्षांसाठी निलंबित केलं आहे. या संदर्भातलं पत्रक आज प्रदेश काँग्रेसनं जारी केलं. दरम्यान तुषार शेवाळे यांनी आज धुळे इथं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. IPL T20 cricket स्पर्धेत आज दुपारी चेन्नई सुपर किंग्ज आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात झालेल्या सामन्यात चेन्नईनं राजस्थानचा 5 गडी राखून पराभव केला. दरम्यान स्पर्धेतील दुसरा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात बंगळुरू इथं सुरू असून या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा 4 गडी बाद 137 धावा केल्या आहेत. बुद्धिबळात भारताच्या आर प्रज्ञानंदानं जागतिक क्रमवारीत अव्वलस्थानी असलेल्या नॉर्वेच्या मॅग्नस कार्लसनवर आणखी एक विजय मिळवला आहे. सुपरबेट रॅपिड आणि ब्लिट्झ स्पर्धेत चीनच्या वेई यी यानं आणखी 2.5 गुणांची आघाडी घेत 20.5 गुणांची कमाई केली आहे. तो अग्रस्थानी आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.